नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत विमल अंकुश जाधव शिवशाही या आपल्या कार्यक्रमात आपलं स्वागत करतो. मित्रांनो, ह्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वराज्य म्हणजे काय. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, chatrapati shivaji महाराजांनी स्वराज्य निर्माण केले. अरे पण हे स्वराज्य म्हणजे नक्की काय? अनेकांना हा प्रश्न कदाचित दुधखुळा वाटत असेल किंवा असं वाटत असेल सर्वांनाच माहिती आहे स्वराज्य म्हणजे काय, मग हा काय वेगळं सांगणार. पण असं नाही, अनेकांच्या मनात अनेक प्रश्न असतात, अनेकांच्या मनात द्विधा असतात, अनेकांच्या मनात शंका असतात, तर अनेकांच्या मनात स्वराज्याची चुकीचीच व्याख्या नोंदली गेली आहे. आणि म्हणूनच स्वराज्य म्हणजे नेमकं काय हे आपण या भागात जाणून घेणार आहोत. स्वराज्य स्वराज्य हा मूळचा संस्कृत शब्द आहे. स्वराज्य या शब्दाचा अर्थ होतो स्वतःचे राज्य. स्वराज्याचा दुसरा अर्थ मातृभूमी असाही होतो. स्वराज्य म्हणजे स्वतंत्र सत्ता, सार्वभौमत्व, स्वातंत्र्य. स्वराज्यालाच हिंदवी स्वराज्य म्हणूनही ओळखले जाते. स्वराज्य म्हणजे परकीयांच्या बंधनातून स्वातंत्र्य मिळवणे. काही नटभ्रष्ट माणसे हिंदवी स्वराज्याचा अर्थ हिंदूंचे राज्य असा करतात, परंतु हिंदवी स्वराज्याचा खरा अर्थ आपल्या मातीतील मुलांचे किंवा मुलांनी निर्माण केलेले राज्य असा होतो. येथे हिंदवी म्हणजे हिंदू असे नसून हिंदवी म्हणजे भारतीय असा आहे. त्यामुळे हिंदवी स्वराज्य हे कोणा एका धर्माचे नाही तर सर्व धर्माचे आहे. मग तो हिंदू धर्म असो वा मुस्लिम धर्म असो वा इतर कोणताही धर्म असो. परंतु काही स्वराज्यद्रोही हिंदवी या शब्दांचा चुकीचा अर्थाचा प्रचार करून हिंदू आणि मुस्लिम या दोन धर्मातील लोकांमध्ये वाद घडवून आणतात. जेव्हा आपण कोणत्याही धर्माचा, राज्याचा विचार करतो तेव्हा जर आपण त्या धर्माच्या किंवा राज्याच्या आधी स्व हे अक्षर जोडले तर ते स्वधर्म आणि स्वराज्य बनतात आणि मग मात्र तो धर्म आणि राज्य आपल्यासाठी आपल्या जीवन आणि मरणापेक्षाही महत्त्वाचा वाटू लागतो. आपल्या राजांनी नेमकं तेच जाणलं आणि म्हणून त्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेतली. पुन्हा सांगतो, हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेतली. स्वराज्य हे आपोआप निर्माण नाही झाले किंवा आपोआप आपल्याला स्वराज्य नाही मिळाले, तर महाराजांनी अगदी मोजक्या मावळ्यांना घेऊन आणि कोणतेही साधन हाती नसताना देखील फक्त स्वातंत्र्याचे लक्ष समोर ठेवून अतिशय विचारपूर्वक आणि योग्य योजना आणि नियोजनानुसार मातृभूमीला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी तयार केलेले एक आक्रमक शस्त्र आणि पवित्रता म्हणजे स्वराज्य.
काही इतिहासकारांचं म्हणणे आहे की महाराज त्यांची जहागीर पुणे यास स्वतःचे राज्य संबोधतात आणि स्वराज्य हे फक्त त्यांच्या राज्यापुरते म्हणजेच पुणेपुरते किंवा महाराष्ट्रापुरते मर्यादित आहे. तर तसे नाही. स्वराज्य हे महाराजांचे सर्वात मोठे स्वप्न आहे. त्यांच्यासाठी स्वराज्याला कोणतीच भौगोलिक सीमा नाही. महाराजांसाठी स्वराज्य म्हणजे फक्त रयतेचे राज्य यावे आणि सगळीकडे सुखशांती यावी एवढेच. chatrapati shivaji maharaj नेहमी म्हणत, हे राज्य व्हावे ही तर श्रींचीच इच्छा. chatrapati shivaji maharaj आणि जगातील सर्व राजे व त्यांच्या राज्यकारभाराची तुलना जर तुम्ही केली तर आपले राजे जगातील सर्व राजांपेक्षा का श्रेष्ठ आहेत हे तुम्हाला समजेल आणि आपण सर्व त्यांना आपल्या आराध्य दैवत का मानतो त्याचे कारण आपल्याला कळेल. स्वराज्य हे स्वहितासाठी म्हणजे स्वार्थासाठी नव्हे तर ते गोरगरीब, शोषित, बळीत अशा लोकांचे दुःख मिटवण्यासाठी आहे. हे अशा लोकांच्या रक्षणासाठी आहे जे आक्रमक आणि वाईट राज्यकर्त्यांचा त्रास सोसत आहेत. स्वराज्य हे समाजकारणाचे सर्वोत्तम उदाहरण आहे. स्वराज्य हे आपल्यावर राज्य करू पाहणाऱ्या त्या परकीयांच्या मुसक्या बांधण्यासाठी आहे, त्यांना वचक बसवण्यासाठी आहे, राष्ट्राच्या एकात्मतेसाठी आहे. असे मानले जाते की स्वराज्य किंवा हिंदवी स्वराज्य ही संज्ञा chatrapati shivaji महाराजांनी दादाजी नरस प्रभू देशपांडे, मूळचे रोहिड खोरे यांना दिनांक सतरा एप्रिल सोळाशे पंचेचाळीसमध्ये लिहिलेल्या एका पत्रात पहिल्यांदा वापरली. त्या पत्रात असे लिहिलेले आहे की रोहिडेश्वराच्या कृपेनेच आपल्याला विजय प्राप्त झाले आणि हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी परमेश्वर स्वतः आपल्या पाठीशी नेहमीच उभा आहे. स्वराज्य निर्माण व्हावे ही तर श्रींचीच इच्छा. एवढेच नव्हे तर छत्रपतींचा कार्यकाळ व पराक्रम स्वराज्याचा अर्थ सांगून जातो. स्वराज्य या संज्ञेने त्यानंतर भारताच्या स्वातंत्र्यासाठी ब्रिटिशांविरुद्ध लढा देणाऱ्या अनेक क्रांतिकारांना प्रेरणा दिली. स्वराज्य ही संज्ञा लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनीही आत्मसात केली. ते नेहमी म्हणत, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. धन्यवाद.